नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 जुलै ते 26 जुलै म्हणजेच आज झालेल्या नांदेड GMC भरती पेपरामध्ये जे काही परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते, तर त्या सर्व प्रश्नांना अनुसरून आज आपण संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला पुढील पेपरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 दादाभाई नौरोजी. तर दादाभाई नौरोजी यांना पहा भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, रणांगण ही कादंबरी कोणत्या व्यक्तीने लिहिलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 विश्राम बेडेकर. तर रणांगण ही जी कादंबरी आहे तर ती पहा विश्राम बेडेकर या व्यक्तीने ती लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक. तर कर्नाटक या राज्यामध्ये पहा भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा हे कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा राजा बढे. तर महाराष्ट्र राज्याचे जे राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा, तर हे बघा राजा बढे यांनी ते लिहिलेले गीत आहे. प्रश्न क्रमांक 5, जालियनवाला बाग हत्याकांड प्रकरणामध्ये गोळीबाराचा आदेश खालीलपैकी कोणी दिला होता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 जनरल डायर. तर जनरल डायर यांनी पहा जालियनवाला बाग हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये गोळीबाराचा आदेश दिला होता. प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पंजाब. तर भारतातील पहिली भूविकास बँक ही पंजाब या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 7, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा कोलकाता या ठिकाणी. कुठे? कोलकाता या ठिकाणी इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 8, डॅश हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक 4, 24 ऑगस्ट. तर पहा, 24 ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9, अबुवा आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, झारखंड. तर अबुवा आवास योजना ही पहा झारखंड या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 10, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, पुणे. तर पुणे या जिल्ह्यामध्ये पहा लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, पुणे. तर पुणे या शहराला पहा पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी. तर जायकवाडी हे जे धरण आहे तर ते पहा जायकवाडी या नदीवर ते बांधण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 13, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, गदर. तर अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी गदर ही संघटना स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2, पीयूषिका ग्रंथी. तर पीयूषिका या ग्रंथीला पहा मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते. नाबार्डच्या अध्यक्षपदी कुणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, श्री शाजी KV. कोणाची? श्री शाजी KV यांची पहा नाबार्डच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15 असा आहे, उपराष्ट्रपती या पदासाठी किमान पात्रता वय किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, तर उपराष्ट्रीय या पदासाठी पहा किमान पात्रता वय हे 35 वर्ष किती आहे? 35 वर्ष इतकं आहे. प्रश्न क्रमांक 16, बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, लॉर्ड कर्झन. तर बंगालची फाळणी ही लॉर्ड कर्झन या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक 17, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3, विनोबा भावे. तर विनोबा भावे यांना पहा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे विनोबा भावे हे पहा पहिले महाराष्ट्रीयन ठरलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 18, भारताच्या संविधानावर सर्वात प्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पंडित जवाहरलाल नेहरू. तर आपल्या भारताच्या संविधानावर पहा सर्वात प्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती कोण आहे? तर ते पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. प्रश्न क्रमांक 19, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीशा कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 न्यायमूर्ती फतिमा बीबी. तर सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीशा कोण आहेत? तर त्या न्यायमूर्ती फतिमा बीबी या आहेत. प्रश्न क्रमांक 20, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतराळवीराचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा राकेश शर्मा. तर सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे जे उद्गार आहेत तर ते राकेश शर्मा या भारतीय अंतराळवीराचे आहेत. प्रश्न क्रमांक 21, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 व्योमेशचंद्र बॅनर्जी. तर भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ते व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा तुकडोजी महाराज. तर महाराष्ट्रामध्ये पहा राष्ट्रसंत म्हणून संत तुकडोजी महाराज यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 23, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 बाळशास्त्री जांभेकर. तर मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांना संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 25, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा गोपाळ हरी देशमुख. तर गोपाळ हरी देशमुख यांनी पहा इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी केलेली होती. प्रश्न क्रमांक 26 असा आहे, 12 जुलै सन 1982ला नाबार्डची स्थापना झाली, तर खालीलपैकी कोणत्या समितीने नाबार्डची शिफारस केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 शिवराम समिती. तर पहा 12 जुलै सन 1982ला नाबार्डची स्थापना झाली, तर या समितीने पहा कोणत्या समितीने, तर ती शिवरामन या समितीने नाबार्डची शिफारस ही केलेली होती. प्रश्न क्रमांक 27, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केलेली होती? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली होती.
प्रश्न क्रमांक 28, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 न्यायमूर्ती रानडे. तर मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठ्याच्या इतिहासावर आधारित पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर ते न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 29, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश. तर पहा, हिमाचल प्रदेश हे राज्य भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक 30, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 गोपाळकृष्ण गोखले. तर गोपाळकृष्ण गोखले यांनी पहा भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 न्यायमूर्ती रानडे. तर हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून न्यायमूर्ती रानडे यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 32, नथुला ही खिंड भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 सिक्कीम. तर नथुला ही जी खिंड आहे तर ती पहा भारताच्या सिक्कीम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 33, लोकमान्य टिळक फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवत असत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, तर लोकमान्य टिळक हे पहा फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित, कोणता गणित हा विषय शिकवत असत. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 4 स्कर्वी. तर पहा स्कर्वी हा जो आजार आहे तर तो पहा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक 35, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, तर भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक ही पहा अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने केली जाते. प्रश्न क्रमांक 36, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 लाला लजपतराय. तर लाला लजपतराय यांनी पहा अनहॅपी इंडिया हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 37, ॲमेझॉनचे नवीन केंद्र पुढीलपैकी कोठे सुरू झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी पहा ॲमेझॉनचे नवीन केंद्र हे सुरू झालेले आहे.
प्रश्न क्रमांक 38, ऊर्जा संवर्धन दिन खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3, 14 डिसेंबर. तर ऊर्जा संवर्धन दिन हा पहा 14 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 39, मिड डे मील रेशन ही योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1995. तर मिड डे मील रेशन ही योजना आहे तर ती पहा सन 1995 या वर्षी सुरू झालेली आहे.